नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे 18 भाग आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग 19. संध्याचा दिवस हा असाच गेला वहिनींना मदत करण्यात. दुपारी थोडासा आराम केला आणि जसे 6 वाजले तसं तिला विशाल कधी येतोय घरी असं झालं. तिचा दिवस घर आवरण्यात, त्यांचं बेडरूम आवरण्यातच गेला. संध्याने विशालचा निरोप तिच्या सासूबाईंना सांगितला. त्या पण म्हणाल्या, बरं ठीक आहे, त्याला फोन लावून सांगते मी नंतर. संध्या रात्रीच्या स्वयंपाकाला वहिनींना मदत करत होती. वहिनी तिला म्हणाल्या, काय मग संध्या, उद्या रिझल्ट असेल ना तुझा? अगं माझा छोटा भाऊ पण 12वीत आहे, त्याचा उद्या रिझल्ट लागणार आहे. संध्या वहिनींना म्हणाली, हो वहिनी, उद्या रिझल्ट आहे माझा. काय गं, जास्त भीती वगैरे वाटत नाही ना? संध्या म्हणाली, नाही वहिनी, नाही भीती वाटत मला, कारण की पेपर सगळे चांगले गेले आहेत माझे. पास होईल मी, पण चांगल्या मार्काने पास व्हायला पाहिजे एवढंच वाटतं मला बास. वहिनी तिच्या डोक्यावरती हात ठेवत म्हणाल्या, अगं होशील की, नक्की होशील, का नाही होणार, हुशार आहेस तू. आणि वहिनींना थोडंसं मळमळल्यासारखं झालं. स्वयंपाकाचा वास त्यांच्या नाकात गेला की त्यांना उलटीसारखं व्हायचं. वहिनी संध्याला म्हणाल्या, संध्या मला थोडं लिंबू पाणी करून देतेस का गं? मला ना खूप मळमळल्यासारखं होतंय का काय माहिती सकाळपासून. सकाळी एवढा त्रास नव्हता होत, पण जसं स्वयंपाक करायला लागले ना तसं नुसत्या उलट्या होतात. काय झालंय काहीच कळत नाही. आणि थोडंसं गरगरतंय पण, आणि दुपारपासून डोकंसुद्धा जड झालंय. संध्या वहिनींना म्हणाली, वहिनी आहो, भाऊजी आले ना की आपण लगेच दवाखान्यात जाऊयात. वहिनी संध्याला म्हणाल्या, संध्या मला जरा लिंबू पाणी करून देतेस का गं? मग मला बरं वाटेल. आता खूप उशीर झाला आहे ना, उद्या पाहिजे तर जाऊयात आपण. संध्या म्हणाली, बरं ठीक आहे. दोघींची पण कुजबूज ऐकून सासूबाई आतमध्ये आल्या आणि म्हणाल्या, काय झालं गं संध्या? संध्या म्हणाली, आई वहिनींना उलट्या होतात, थोडंसं गरगरतंय पण, आणि थकवा पण आलाय त्यांना.
त्यांना तेच म्हणत होते की आपण दवाखान्यात जाऊयात, पण त्या माझ्याकडे लिंबू सरबत करून मागतायत. संध्याच्या सासूबाई म्हणाल्या, खरं का काय? काय गं मीनू, खरंच तुला असं होतंय का? आणि कधीपासून होतंय गं? वहिनी म्हणाल्या, अहो आई, सकाळपासूनच होत आहे. नुसतं असं आंबट खायची इच्छा होती. सासूबाई गालात हसल्या आणि वहिनी त्यांना म्हणाल्या, आई काय झालं हो? आई म्हणाल्या, काही नाही, थांब, तुला लिंबू सरबत हवंय ना? संध्या, हिला लिंबू सरबत करून दे. संध्याने वहिनींना लिंबू सरबत करून दिलं आणि त्यांनी तो लगेच पिलं. त्यांना थोडंसं बरं वाटायला लागलं. आई वहिनींना म्हणाल्या, तो आला ना की तुम्ही दोघं लगेच डॉक्टरकडे जाऊन चेकअप करून या. आणि काय गं, तारीख चुकली आहे का तुझी? मागच्या महिन्यात किती तारीख होती? वहिनी म्हणाल्या, आई आलीच नाही, महिना उलटून गेला आहे. सासूबाई गालातल्या गालात हसल्या आणि म्हणाल्या, लवकरच आमची सून आणि आमचा लेक आम्हाला आनंदाची बातमी देणार आहेत वाटतं. मग वहिनींच्याही लक्षात आलं आणि त्या पण लाजत त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या. तोपर्यंत विशालचा भाऊ घरी आला होता. आल्या आल्या त्याला आईने मिनूला दवाखान्यात न्यायला सांगितले. दोघेही दवाखान्यात गेले होते आणि संध्या आणि आई दोघीजणी स्वयंपाक करत होत्या. आई देवाला प्रार्थना करत होत्या. आई संध्याला म्हणाल्या, संध्या, माझा अंदाज खरा निघावा. आम्ही लवकर आजी आजोबा आणि तुम्ही दोघं काका काकू होणार आहात. संध्याला तर खूप आनंद झाला आणि तिने तिच्या सासूबाईंनाच मिठी मारली आणि त्यांना म्हणाली, आई खरंच असं होईल, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही जो विचार करताय ना तेच असणार बघा. सगळा स्वयंपाक झाला आणि संध्या विशालची वाट पाहत बसली. कधी माझा हिरो येतोय आणि कधी त्याला ही आनंदाची बातमी सांगते असं झालं होतं तिला. संध्या खूप निरागस होती. विशालच्या गाडीचा आवाज ऐकला तसं तिला फुलपाखरासारखं नाचावंसं वाटलं आणि कधी एकदा त्याला जाऊन बिलगतेय असं झालं. आई आप्पा बाहेरच बसले होते. दादाची गाडी त्याला दिसली नाही. तो आईला म्हणाला, काय गं, दादा अजून घरी आला नाही का काय? आई विशालला म्हणाली, अरे मगाशीच आला आहे तो, पण मिनूला घेऊन गेला आहे दवाखान्यात.
येईल इतक्यात, जास्त उशीर नाही लावणार. मगाशीच गेले आहेत दोघं पण, येतच असतील. विशाल म्हणाला, ठीक आहे. आणि आतमध्ये गेला. संध्या सगळं आवरून बसली होती तिच्या हबीची वाट बघत. विशाल तिच्या मागून आला आणि पटकन तिला मिठी मारली आणि संध्या डचकली. विशालने मागूनच संध्याच्या गालाला खूप किस केले आणि संध्या त्याला म्हणाली, आवरा की आता, आत्ताच आला आहात ना? विशाल संध्याला म्हणाला, संध्या, माझी आठवण नाही आली का तुला दिवसभर? संध्या म्हणाली, शक्य तरी आहे का तुमची आठवण येणार नाही मला? तुम्ही प्रत्येक क्षणी माझ्या हृदयावर राज्य करता. तुमची आठवण काढायला मला कुठलं कारण लागत नाही. दिवस कसा तरी घालवलाय मी आणि एका चातकासारखी तुमची वाट पाहते. विशाल म्हणाला, खरं का काय? <laughs> माझी बायको एवढी का बरं वाट पाहत होती माझी? लावू का बेडरूमचं दार? आत्ताच कार्यक्रम करून टाकूया. <laughs> विशाल तिचा गाल चावत तिला म्हणाला. संध्याने बाथरूममध्ये ढकललं आणि त्याला म्हणाली, आधी आवरा जा. तुम्हाला ना प्रत्येक वेळेस तुम्ही याच मूडमध्ये असता. <laughs> विशाल संध्याला बघून तिला म्हणाला, संध्या, अगं राणी, तुझ्याकडे पाहिलं ना की मला दुसरं काहीच सुचत नाही. असं वाटतं तुला खाऊनच टाकावी. संध्या खूप हसायला लागली आणि म्हणाली, शांत बसा, जावा आवरा लवकर. विशाल संध्याला म्हणाला, माझे कपडे काढून ठेव. विशाल हातपाय धुवून आला आणि संध्याच्या खांद्यावर टॉवेल टाकत म्हणाला, संध्या, काय गं, वहिनींना बरं नाही आहे का? मगाशी आई मला म्हणाली दादा त्यांना दवाखान्यात घेऊन गेलाय. संध्या विशालला म्हणाली, बहुतेक तुम्ही आणि मी. पुढे काय म्हणणार इतक्यात विशालच्या भावाने आवाज दिला. विशाल म्हणाला, दादा आला वाटतं. दोघं पण घरी आले. आई आप्पांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. विशाल लगेच पुढे आला आणि म्हणाला, अरे दादा, वहिनींना बरं नव्हतं वाटत का आत्ता? वहिनी म्हणाल्या, भाऊजी अहो मी आजारी नाही. वहिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून संध्या ओळखून गेली. विशालचा भाऊ विशालला मिठी मारत म्हणाला, विशाल, अरे तू काका होणार आहेस आणि संध्या काकू होणार आहे. मी बाबा होणार आहे. मीनूला दुसरा महिना चालू आहे. विशालने आनंदाने भावाला मिठी मारली आणि दादाला म्हणाला, दादा आजचा दिवस ना खूप आनंदात गेला रे आपला. संध्या, आता वहिनींची नीट काळजी घे बरं, जास्त हालचाल करून देऊ नकोस त्यांना. विशाल संध्याला म्हणाला, त्यांना काय हवं नको ते बघत जा. संध्या पण म्हणाली, मी काळजी घेईल त्यांची. विशालच्या भावानी येताना मिठाई आणली होती आणि ती आईने ती देवासमोर दाखवली. वहिनी लाजूनच त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या. संध्या पण त्यांच्या मागे गेली आणि वहिनींना तिने घट्ट मिठी मारली. आणि संध्या वहिनींना म्हणाली, वहिनी तुम्हाला काय काय खायचंय ना तेवढं सगळं मला सांगा, मी तुम्हाला माझ्या परीने सगळं बनवून देईन. संध्या थोडंसं नाक तोंड छोटं करून वहिनींना म्हणाली, काय आहे ना, मला अजून माहिती नाही ना, मी नवीन आहे ना. वहिनी संध्याचं नाक चिमटीत पकडून तिला म्हणाल्या, संध्या तू म्हणालीस ना ते माझ्यासाठी खूप आहे. मला नेहमी तू माझ्या लहान बहिणीसारखीच वाटतेस. दोघी पण जावाजावांनी एकमेकींना मिठी मारली आणि दोघी पण जेवायला बाहेर आल्या. संध्याने सगळ्यांना जेवायला वाढलं आणि जेवायला बसली. विशालचं जेवण झालं. आज विशालचा भाऊ पण त्याच्यासोबत शतपावली करायला निघाला. विशाल त्याच्या भावाला म्हणाला, दादा अरे आज तू कसा काय माझ्यासोबत येतोयस? नेहमी जेवल्यानंतर सुद्धा कामातच असतोस, हिशोबामध्ये गुंग असतोस तुझ्या. विशालला त्याचा भाऊ म्हणाला, म्हटलं यावं तुझ्यासोबत. विशाल त्याला म्हणाला, दादा आता तुझी जबाबदारी वाढणार आहे बरं का, आणि तुझी नाही तर आपल्या घरातल्या सगळ्यांची. विशालचा भाऊ विशालला म्हणाला, आज मी खूप आनंदी आहे. आज मिनूनी खूप चांगली बातमी दिली आहे मला. आजचा दिवस एकदम छान गेला माझा. दिवसभराचा सगळा थकवा निघून गेला. म्हणून म्हटलं तुझ्यासोबत जरा फेरफटका मारायला यावा. दोघेजण अर्ध्या तासाने घरी आले. विशालने येताना संध्यासाठी पान घेतलं होतं. विशालच्या भावाला कळलं आणि तो विशालकडे पाहून गालात हसला. वहिनी संध्याला आवरायला मदत करत होत्या. संध्या त्यांना म्हणाली, वहिनी राहू द्या ना, मी आवरते की. वहिनी म्हणाल्या, अजिबात नाही हा संध्या, एवढं पण नाजूक करून ठेवू नकोस ग मला. अगं हालचाल पण करायला पाहिजे थोडीशी, नुसतं बसून राहून नाही जमत ग मला. आणि तू एवढा लोड घेऊ नकोस लगेच, आपण दोघी करू की. तेवढ्यात विशाल आणि विशालचा भाऊ दोघे पण आतमध्ये आले. विशाल बेडरूममध्ये गेला आणि संध्या येईपर्यंत पुस्तक वाचत बसला.
आई म्हणाल्या, मीनू, रात्री झोपताना एक ग्लास का होईना दूध पिऊन झोप. आई वहिनींना सांगून झोपायला गेल्या. संध्याने वहिनींना दूध थोडंसं कोमट करून दिलं. वहिनींनी संध्याकडे बघून नको असं म्हटलं, पण संध्या म्हणायला लागली, तुम्ही संपवस तोपर्यंत मी इथेच उभी राहणार आहे, संपवा लवकर ते दूध. वहिनी म्हणाल्या, संध्या, मला खूप ना मळमळल्यासारखं होतं अजूनच, त्याच्यामुळे नको ना एवढं, अगदी थोडं दे, कारण की जेवढं खाल्लंय ना ते सुद्धा वरती येईल माझं, म्हणून मला नकोय. त्यापेक्षा एक काम कर ना, तू यातलं निम्मं दूध पी, मी निम्मं पिते. संध्या वहिनींना म्हणाली, वहिनी अहो मला तर अजिबात दूध नाही आवडत हो. झालं, दोघींनी पण दूध पिलंच नाही आणि दोघी पण त्यांच्या बेडरूममध्ये झोपायला गेल्या. संध्यानी पण वहिनींना जास्त फोर्स केला नाही, कारण की त्यांना उलटीचा खूप त्रास होत होता, मळमळल्यासारखं होत होतं, नाहीतर एवढं खाल्लेलं त्यांनी बाहेर काढलं असतं. विशाल पुस्तक हातात घेऊन डुलक्या खात होता आणि संध्याला तिच्या स्वीट आबीचं खूप हसायला आलं. संध्याने कडी लावली आणि त्याच्याजवळ आली. त्याच्या हातातलं पुस्तक तिने बंद करून टेबलावरती ठेवलं आणि विशालला म्हणाली, अहो नीट झोपा ना, खाली व्हा आणि सरळ झोपा. संध्याची नजर टेबलावरती गेली तर कागदामध्ये काहीतरी गुंडाळलेलं होतं. संध्याने ते उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये मसाला पान होतं. संध्या मनातच म्हणाली, ह्यांनीच आणला असेल, काय असतं ह्यांच्या मनात काय माहिती. <laughs> संध्याने विशालला हलवलं आणि त्याला म्हणाली, अहो तुम्ही पान आणलत का? विशालची थोडीशी झोप चाळवली आणि त्याने संध्याकडे पाहिलं तर संध्या त्याच्यासमोर होती. विशाल संध्याला म्हणाला, काय हे इतका उशीर लावतात का बेडरूममध्ये यायला? संध्याने त्याच्यासमोर कान धरले आणि त्याला म्हणाली, सॉरी. आणि तुम्ही पुस्तक वाचत होतात ना, लगेच कसे झोपलात? संध्या, आज दमलोय ग दिवसभर, थोडासा कंटाळा पण आला होता. मी पाहिलं तर किचनमध्ये तुमच्या दोघींचं पण काम चाललं होतं. मला वाटलं तू येशील लगेच, म्हणून म्हटलं थोडा वेळ पुस्तक वाचत बसावं. पण काय अर्ध्या तासाहून जास्त तास झाला. दिवसभर एकतर लांब असतो एकमेकांपासून, रात्रीचा तरी मला थोडा वेळ देत जा ना. संध्या त्याला म्हणाली, अहो सॉरी ना, उद्यापासून नाही असं करणार, लवकर येईल. बरं तुम्ही मसाला पण आणलं होतं का? विशाल म्हणाला, थांब जरा आलो. बाथरूममध्ये गेला आणि थोडासा फ्रेश झाला. संध्याने तोपर्यंत बेड आवरला. विशाल आला आणि संध्याला मागूनच मिठी मारली.
तिला म्हणाला, संध्या, अगं मगाशी मी आणि दादा दोघे पण शतपावली करायला गेलो होतो ना, तेव्हा तिथे एक पानवाला आहे. मला कधी हुकी आली ना की खाऊन यायचो मी पान त्याच्याकडून. आज म्हटलं घरी घेऊन येईल. एकटाच बाहेरून चोचलाल करून येण्यापेक्षा माझ्या राणीची पण करतो की आज चोचलाल. विशाल संध्याला म्हणाला, अहो पण हे एकच पान आहे. विशालने तिला पटकन उचललं आणि बेडवरती बसवलं. तिला म्हणाला, संध्या, एकच पान आहे पण आपण ते दोघांनी खायचं, असा विशाल तिच्याकडे पाहून डोळा मारत तिला म्हणाला. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.